नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushiratna Agro Services मी महेश गडाख आपले हार्दिक स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमार्फत आपण बघणार आहोत बाविस्टीन बुरशीनाशक, त्याची ओळख, वापर आणि उपलब्ध म्हणजे पर्यायी उपलब्ध कोणकोणते आहेत. म्हणजे बाविस्टीन या बुरशीनाशकामध्ये असणारे घटक सारखाच घटक दुसरा अन्य कोणत्या बुरशीनाशकामध्ये आहे हे आपण बघणार आहोत. आणि असेच नवनवीन व्हिडिओ जे आहेत ते आपल्या चॅनलवर येत राहतील, ज्यामध्ये वेगवेगळे प्रोडक्ट आपण मार्केटमधले, म्हणजे जसं की कीटकनाशक असेल, burashinashak असेल, नंतर तणनाशक असेल, यांचं ओळख करून घेणार आहोत. त्याचे केमिकल कंटेंट वगैरे काय, फायदे काय, तोटे काय, कोणकोणत्या पिकावर वापरणार आणि त्याला उपलब्ध पर्याय अन्य कोणतं पर्याय त्याला उपलब्ध आहे ते सर्व आपण बघणार आहोत. जेणेकरून आपण मार्केटमध्ये जाऊन त्या सर्व पर्यायांची प्राईस वगैरे बघून आपण ठरवू शकतो की कोणतं कीटकनाशक, burashinashak आणि तणनाशक आपण वापरायला पाहिजे. तर चला तर सुरुवात करूया. बघा आता बाविस्टीन, बघा आता बाविस्टीन बुरशीनाशकाबद्दल संपूर्ण माहिती आपल्याला घ्यायची आहे. बाविस्टीन हे बुरशीनाशक जे ते ब्रॉड स्पेक्ट्रम बुरशीनाशक आहे. कसे? Broad spectrum. Broad spectrum म्हणजे काय नेमकं ते आपल्याला आता याच्यातून जाणून घ्यायचं आहे. ब्रॉड स्पेक्ट्रम गटातील म्हणजे कसं आहे, विस्तृत गटातील आंतरप्रवाही, मराठीत आपण त्याला म्हणतो विस्तृत गटातील आंतरप्रवाही बुरशीनाशक. म्हणजे असं बुरशीनाशक आहे की जे अनेक प्रकारच्या burashijanya_rogaंवर नियंत्रण ठेवते. म्हणजे एकाच रोगावर नाही तर अनेक प्रकारच्या रोगावर नियंत्रण ठेवतं. बुरशीच्या अनेक प्रकार burashijanya_rog जे असतील, बुरशीमार्फत पसरणारे किंवा बुरशीजन्य जे रोग आपण त्याला म्हणतो, तर त्या सर्व प्रकारच्या किंवा अनेक प्रकारच्या रोगांवर नियंत्रण ठेवतं आणि ते वनस्पतीच्या आत शोषले जाऊन त्याच्या आतमध्ये पसरतं डायरेक्ट ते. ठीक आहे, आंतरप्रवाही वगैरे आपण त्याला म्हणतो. म्हणजे तुम्ही पानावर फवारलं, ठीक आहे, तर ते काय होणार आहे, ते सर्व वनस्पतीमध्ये पसरले जाणार आहे. ठीक आहे, तर बघा अजून आपण काय काय माहिती आहे ती बुरशीनाशकाची बघणार आहोत. पहिलं बघितलं आपण की विस्तृत गटातील आंतरप्रवाही. त्याच्यानंतर बघा आंतरप्रवाही म्हणजे काय, की हे बुरशीनाशक जे वनस्पतीच्या आत शोषले जाते आणि झाडांच्या ऊतीमध्ये म्हणजे सेल्स ज्या असतील त्याच्यामध्ये पसरते, ज्यामुळे ते रोगांवर नियंत्रण ठेवते आणि प्रतिबंध करते. ठीक आहे, म्हणजे झाडाच्या आतमध्ये मी मगाशी सांगितलं की पानावर जरी फवारलं किंवा झाडाच्या कोणत्याही भागावर फवारलं तर ते संपूर्ण झाडामध्ये पसरते. ठीक आहे, त्याच्यामुळं रोगांवर नियंत्रण ठेवते. त्याच्यानंतर बघा हे बाविस्टीन हे जे बुरशीनाशक आहे ते आपण अन्नधान्य पिकं असतील, फळपिकं असतील, भाजीपाला पिके असतील, या सर्वांमध्ये ते वापर करू शकतो आणि त्याच्यामध्ये ते काय करतं, प्रभावीप्रमाणे बुरशी नियंत्रण करतं. ठीक आहे, आणि आता बघा सगळ्यात महत्त्वाचं, बॅवेस्टिनमध्ये कोणता केमिकल घटक असतो. बघा कार्बनडेझिम 50% WP. आता बघा मार्केटमध्ये गेल्यानंतर आपण हा घटक इतर कोणकोणत्या बुरशीनाशकामध्ये आहे ते आपण बघू शकतो मार्केटमध्ये गेल्यानंतर. मग कार्बनडेझिम 50% WP ज्या ज्या बुरशीनाशकामध्ये असेल तर ते आपण बायोस्टीनला पर्याय म्हणून वापरू शकतो. मग जे कमी पैशामध्ये आपल्याला भेटत असेल आपल्या लोकल कंडिशननुसार, जे इझिली अवेलेबल होत असेल ते बुरशीनाशक आपण वापरू शकतो. किंवा बाविस्टीन जर कमी पैशामध्ये असेल तर बाविस्टीन वापरू शकतो. म्हणजे उद्देश काय आपला की कमी खर्चामध्ये आपल्याला तोच मॉलिक्यूल किंवा तेच केमिकल कंटेंट भेटलं पाहिजे. मग हे आपण त्याच्यासाठीच व्हिडिओ बनवतोय की शेतकरी मित्रांना जागरूक आपल्याला करायचं आहे, कारण की केमिकल कंटेंट महत्त्वाचा असतो कंपनीपेक्षा. बघा, बाविस्टीन हे बुरशीनाशक जे आहे ते प्रतिबंधात्मक तसेच उपचारात्मक, प्रतिबंधात्मक तसेच उपचारात्मक, म्हणजे इंग्लिशमध्ये काय म्हणतात प्रिव्हेंटिव्ह अँड क्युरेटिव्ह ॲक्शन त्याची. प्रतिबंधात्मक म्हणजे काय, एखादा रोग येण्या अगोदरच, ठीक आहे, तो त्याला रोखू शकतो. आणि तसंच उपचारात्मक म्हणजे एखादा रोग, burashijanya_rog जे आहे तो जर आला आपल्या पिकावर तर आपण त्याला बरं करण्यासाठी किंवा त्याची क्युअर करण्यासाठी आपण हे काय करू शकतो, हे सुद्धा वापरू शकतो. म्हणजे दोन्ही प्रकारचं काम या बाविस्टीन बुरशीनाशकाद्वारे केलं जातं, प्रतिबंधात्मक तसेच उपचारात्मक. ठीक आहे, प्रतिबंधात्मक तसेच उपचारात्मक म्हणून हे वापरता येतं. त्याच्यानंतर बघा, सगळ्यात महत्त्वाचं की काही जे प्रमुख पिकं आहे आणि त्याच्यावरचे रोग आहे त्याच्यासाठी बाविस्टीन वापरलं जातं. तर त्याचं पीक दिलेलं आहे, ठीक आहे, कोणकोणत्या पिकावर, नंतर त्या पिकावरचा रोग आणि डोज, किती डोज फवारला पाहिजे. बघा, धान, तांदूळ किंवा आपण भात म्हणतो त्याच्यावरचा करपा जो रोग आहे, करपा, तर त्याला 100 ते 200 ml प्रति एकर असा डोस दिलेला आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर धान किंवा तांदूळचाच शीट ब्लाईट नावाचा रोग आहे, शीट ब्लाईट, त्याला 2 ग्रॅम प्रति किलो बियाण्यास बीज प्रक्रिया करायची आहे. त्यानंतर गहू, आपला गहू जो आहे त्याचा कानी नावाचा रोग आहे, लूज स्मट त्याला इंग्लिशमध्ये म्हटलं जातं, त्याच्यासाठी सुद्धा 2 ग्रॅम प्रति किलो बियाण्यास बीज प्रक्रिया करावी. त्यानंतर कपाशी आपली, त्याच्यावरचा पानावर डाग किंवा लिप स्पॉट किंवा पानावरील ठिपके म्हणतात, चट्टे म्हणतात, इंग्लिशमध्ये लिप स्पॉट म्हणतात, या रोगासाठी 100 ml प्रति एकर हा डोस त्या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर भुईमुंग असेल, भुईमुंगवरचा टिक्का नावाचा रोग आहे, त्याच्यासाठी 90 ml प्रति एकर. नंतर काकडीवर्गीय पिके जे असतील, काकडीवर्गीय, त्याच्यामधला भुरी रोग जो आहे, पावडरी मिल्ड्यू, पावडरी मिल्ड्यू भुरी, तर ते 120 ml प्रति एकर हा डोस दिलेला आहे. त्यानंतर वांगी पिकावरील फळसडा असेल, लीफ स्पॉट असेल, याच्यासाठी सुद्धा 120 ml प्रति एकर हा डोस दिलेला आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे द्राक्षावरचा जो अँथ्रॅक्नोज नावाचा रोग आहे, burashijanya_rog आहे, त्याच्यासाठी 120 ml प्रति एकर हा डोस दिलेला आहे. तर ते त्याच्यानुसार आपल्याला वापरायचं आहे. ठीक आहे, हे काही प्रमुख पिकं होते. इतरही पिकांमध्ये तुम्ही सल्ल्यानुसार वापरू शकता. ठीक आहे, महत्त्वाचं एक burashinashak आहे की जे आपण सतत वापरत असतो. ठीक आहे, तर त्यामध्ये काय काय आहे, कसा वापर करायचा ते सगळं आपण बघितलं. आता सगळ्यात महत्त्वाचं की बाविस्टीन बुरशीनाशकासारखे घटक असणारी इतर बुरशीनाशकं, हे काही नावं फक्त घेतलेले मी, भरपूर सारे आहेत. ठीक आहे, भरपूर सारे आहेत, पण काही नावं आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. बघा, इफको कंपनीचं आहे, यमॅटो नावानं तुम्हाला मार्केटमध्ये भेटेल. इफको कंपनीचं यमॅटो नावाने, घटक तोच आहे कार्बनडेझिम 50% WP. आता हा घटक ह्या सर्वांमध्ये सारखा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर धानुका कंपनीचं तुम्हाला भेटेल धनुस्टीन, नंतर इंडोफिल कंपनीचं भेटेल बेनफिल, त्यानंतर वल्चर कंपनीचं भेटेल कॅप्टन नावाने, नंतर नागार्जुना जे की महत्त्वाचा एक ग्रुप आहे त्याचं भेटेल झेन. ठीक आहे, तर हे फक्त काही एक burashinashak मी दिले होते, पण तुम्ही मार्केटमध्ये जाऊन कार्बनडेझिम 50% हा घटक ज्या बुरशीनाशकामध्ये असेल तर ते पर्याय burashinashak बॅविस्टीनला तुम्ही वापरू शकता, किंवा तुम्हाला जर बाविस्टीन वापरायचं असेल तर ते सुद्धा वापरू शकता. फक्त आपला उद्देश काय आहे की शेतकऱ्यांना ब्रँड नेम किंवा व्यापारी नावावर खरेदी न करता आपल्याला आता केमिकल नावावर खरेदी करायची आहे, जेणेकरून आपला उत्पन्नामध्ये बचत, उत्पादन खर्चामध्ये जी काही बचत होऊ शकते. कारण की एखादा घटक एखादी कंपनी जी असेल ती याच घटकावर काम करते आणि ती जर स्वस्त असेल तर ती कंपनीचा प्रोडक्ट वापरण्यास काही हरकत नाही. म्हणून आपण हे जे काही केमिकल नेम आहे यानुसार जर त्या कृषी केंद्रामध्ये किंवा पर्टिक्युलर तुम्ही जिथून खरेदी करता तिथून त्याला मागितलं की कार्बनडेझिममध्ये कोणकोणते पर्याय आहेत, तर ते पर्याय बघून आणि त्याची किंमत बघून आपण ठरवू शकतो की कोणती खरेदी करायची. ठीक आहे, तर बघा शेतकरी मित्रांनो, असेच आपल्या चॅनलवर नवनवीन व्हिडिओ आपल्याला उपलब्ध होणार आहे की ज्यामध्ये आपण काय काय बघणार आहोत की कीटकनाशक असेल, burashinashak असेल, तणनाशक असेल याची संपूर्ण माहिती आज जसं आपण कार्बन बायोस्टीनची बघितली तशी, आणि इतरही गोष्टी असेल, नवनवीन तंत्रज्ञान असेल, जाती असेल, पिकांची माहिती असेल, शेतकरी शास्त्रज्ञांची मुलाखत असेल, म्हणजे जे काही प्रगतिशील शेतकरी असतील, नंतर शास्त्रज्ञ असतील त्यांच्या मुलाखती, नंतर वेगवेगळ्या जे आपले कृषीविषयक इतर व्यवसाय असतात, म्हणजे कुक्कुटपालन असेल, गोट फार्मिंग असेल, या शेतीपूरक व्यवसायाला आपण भेटी देणार आहोत. त्यांचं नेमकं ग्राउंड रियालिटी काय आहे, ठीक आहे, कसं त्यांना परवडतं, कसं व्यवस्थापन करतात, हे सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध होणार आहे. तर त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. ठीक आहे, धन्यवाद.